नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा सल्ला की आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के थांबवा हरभऱ्याची विक्री. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के थांबवा हरभऱ्याची विक्री. पण एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के थांबवा हरभऱ्याची विक्री. जर एप्रिल महिन्यात आपण देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची विक्री थांबवली तर आपला या ठिकाणी फायदा कशा पद्धतीनं होणार याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा सल्ला की आता एप्रिल महिन्यामध्ये देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के थांबवा हरभऱ्याची विक्री, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. पण एप्रिल महिन्यात असं काय घडणार आहे की ज्या ठिकाणी आपण हरभऱ्याची विक्री थांबवली की आपला होणार शंभर टक्के फायदा, याबद्दल घेऊयात मित्रांनो आता अचूक आणि अधिक माहिती. तर बघा मित्रांनो, आता हरभऱ्याची कापणी झाली आहे, हरभरा काढून सुद्धा होत आहे आणि हळूहळू बाजारामध्ये हरभऱ्याची विक्री वाढत आहे.
एप्रिल महिना हरभऱ्याच्या आवकेचा महिना मानला जातो, म्हणून एप्रिल महिन्यात सर्वात जास्त आवक दरवर्षी येत असते, याही वर्षी येणार. यामुळे आवकेचा दबाव एप्रिल महिन्यात आपल्याला दिसणार. त्यामुळे हरभऱ्याचा बाजारभाव पाच हजार दोनशे ते पाच हजार आठशेच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्याला वाटेल की हरभरा वाढतो की नाही, म्हणून घाई गडबडीत हरभऱ्याची विक्री कराल, पण लक्षात घ्या, यंदाच्या वर्षी हरभरा उत्पादनात झालेली घट आणि सोबतच हरभऱ्याचा असलेला कमी शिल्लक साठा व तुरीची शिफ्ट झालेली मागणी, याचा अर्थ निवडणुका संपल्यानंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या भावात प्रचंड तेजी येणार आहे. आणि या तेजीमध्ये जर आपल्याला हरभरा हा जून मध्ये किंवा त्यानंतर सात हजार किंवा साडेसात हजार पार जाताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको. म्हणून कमी भावावरती सध्या हरभरा विक्री करू नका, नाही तर तुमचे कष्ट, तुमची मेहनत व्यापारी तुमच्याकडून पाच हजार पाचशे सहाशेला खरेदी करतील, ते साडेसात हजाराला विकतील आणि तुम्हाला कष्ट करून चार पाचशे रुपये सुद्धा निव्वळ नफा प्रति क्विंटल होणार नाही. म्हणून अशा परिस्थितीमध्ये पाच हजार सातशे आठशे सहा हजाराचा भाव मिळाला एप्रिल महिन्यात तर जेवढी आर्थिक गरज आहे तेवढं त्या ठिकाणी हरभरा विका आणि बाकी हरभरा येणाऱ्या तेजीसाठी रोखून त्या ठिकाणी टप्प्याटप्प्याने तेजीमध्ये विक्री करा, ज्यामुळे होईल आपला शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.